हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर आज आहे मातृत्व दिवस. तसं तर आपल्या आईचा आईसाठी जो दिवस असतो तो नेहमीचाच असायला पाहिजे आणि नेहमीच असतो. तर असा नाही की आजचा एकच दिवस त्या माऊलीसाठी आहे, पण जे लोक आहे, आजचे जे मुलं आहे, ते असे वेगवेगळे दिवस साजरे करत असतात. जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा पण असे दिवस साजरे करायचे, पण एवढं काही माहिती नव्हती आम्हाला. पण आता वेगवेगळ्या पद्धतीने ते साजरे करत असतात. चला ठीक आहे, पण एक दिवस न ठेवता छान असं सर्व दिवस आपल्या आईचं जे आहे ते दिवस साजरे करायला पाहिजेत. तिच्यासारख्या तिच्या इच्छा पूर्ण करायचा प्रयत्न करायला पाहिजे. ती जे म्हणते त्या नाही सर्व गोष्टी, काही गोष्टी ऐकायला पाहिजे. तर असंच आज इकडे जर्मनीमध्ये पण मातृत्व दिवस स्पेशल एक त्यांनी कार्यक्रम ठेवलेला आहे इथं. तर इकडे पण मदर डे साजरा केला जातो. तर जर्मनीमध्ये त्याला मुटर टाक म्हणतात, आईला मुटर म्हणतात, म्हणून मुटर टाक स्पेशल <laughs> त्यांनी एक इथं कार्यक्रम ठेवलेला आहे. छान असे वेगवेगळे त्यांनी फूड स्टॉल ठेवलेले आहे, वेगवेगळे प्रकारचे स्टॉल त्यांनी इथं ठेवलेले आहे. तर म्हटलं चला, जर्मन लोक मदर डे कसा साजरा करतात, मातृत्व दिवस कसा साजरा करतात, ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर इथं आमच्या सिटीपासून एक छोटंसं खेडं आहे, त्या ठिकाणी हा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे. तसं तर सर्व जे म्हणजे ही जी सिटी आहे, छोटंसं शहर आहे, ते आमच्या हिल्डेसेममध्येच कन्सिडर केलं जातं. सर्व जे सरकारी कागदपत्र वगैरे व्यवहार आहे ते आमच्या सिटीमध्येच यांना करावं लागतात. तरी पण एक वेगळं एक बाजूला आहे. इथून आमच्या शहरापासून लगभग पाच किलोमीटर ते अंतरावरती आहे. तर इथं आम्ही आता पोचलेलो आणि इथं बघाल तर खूप छान असं स्टॉल वगैरे त्यांनी लावलेलं आहे आणि खूप छान पद्धतीने त्यांनी असं ऑर्गनाईज इथं केलेलं आहे. खूप सारे लोक मस्त आपल्या आईबरोबर आणि एक माहिती आहे का, असे मस्त म्हातारे म्हातारे पण इथं <laughs> आलेले होते. खूप सारे म्हातारे लोक होते आणि वेदर आज खूप असा गरम होतं, वातावरण गरम झालेलं होतं. तर इथं पाण्या पाण्याबरोबर मुली थोडी खेळत आहे आणि थोडे थोडे स्टॉल असे लावलेले आहे. आधी आपण जे स्टॉल आहे ते बघून घेऊया. तर इथं मला एक ह्या ताई दिसल्या होत्या. तर ह्या आहे अफगाणिस्तानच्या. त्यांनी मला बघून लगेच त्या ओळखून गेल्या होत्या की मी इंडियाची, भारताची आहे म्हणून.
कारण मी टिकली आणि कुंकू वगैरे लावलं होतं, त्याच्यावरून ती लगेच मला ओळखून गेली. तिने असं छान इथं तिचं थोडं हँडमेडचं जे होतं तिने तिथं तिचा स्टॉल लावलेला होता आणि ती मेहंदी पण काढून देत होती. एका छोट्याशा मेहंदीचे ती पाच युरो घेत होती, म्हणजेच आपले इंडियन रुपीज साडेचारशे रुपये ती एका छोट्याशा मेहंदीचे घेत होती. तर ती मी तर काही लावून घेतली नाही, नाही म्हटलं तिला लावायची आहे का, ती विचार होती, पण मुलींना मग तिने तशीच लावून दिली. मग मी पण तिला दोन युरो दिले, कारण एकदम छोटी छोटी तिने काढून दिली होती. मी पण मग तिला पूर्ण पैसे दिले नाही. तर स्वभावाला छान होती ती पण, हिल्डेशमवरूनच आलेली होती आणि खूप सारं असं तिने तिथं इयरिंग्स वगैरे, ते मेहंदीचे कोन वगैरे तिच्या कंट्रीतून आणलेले होते आणि ते ते तिथं एक छोटासा स्टॉल तिने टाकलेला होता.
आताच काढू शकतो, ही चुकली.
आणि एक छोटंसं गाव आहे ना, मस्त डोंगराच्या पायथ्या डोंगरामध्ये बसलेल्या पायथ्याची पण नाही म्हणता येत, कारण की या छोट्याशा गावाच्या आजूबाजूने खूप सारं असं मस्त जंगल आहे. आणि असं आपण बघा जुन्या गावामध्ये अशा काही काही गडीवरती घरं राहायचे, म्हणजे उंचावरती राहायचे, तसं पण इथं होती. आणि चारी बाजूनं छान असे उंच उंच झाडं आणि डोंगर इथं होतं, त्याच्यामुळे ना खूप छान इथं वाटत होतं. आणि या पार्कमध्ये ना इथं तुम्हाला हे जे दिसत आहे, आता आम्ही आईस्क्रीम घेऊन इथं आलेलो आहे बसण्यासाठी थोडा वेळ, कारण बाहेर दुपारचं ऊन खूप झालेलं होतं. तर हे तुम्हाला दिसत आहे, इथं आल्यानंतर असं फील होत होतं जसं की आपल्या कूलरखाली आपण बसलेलं आहे. जसं कूलरचे तुम्ही बघू शकणार ते जुने असे ताट्या राहतात बघा कूलरच्या चारी बाजून असं, आणि त्याच्यावरती पाणी पडत राहते आणि ते पाणी पडल्यानंतर जसा गारवा येतो ना कूलरमधून, सेम प्रोसेस इथं होती. त्यांनी असं उंच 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 इथं असं ताट्यासारखं लावलेलं होतं. ताट्या म्हणजे एक प्रकारचं असं काय मला सांगता येत नाही, एक लांब अशी लाकडापासून त्यांनी बनवलं होतं आणि सर्व जे आहे ते लाकडाचं यामध्ये ठेवलेलं आहे. आणि तिथून असं पाणी झिरपत होतं, वरून एक पाईप लावलेला आहे आणि त्यातून पाणी झिरपत असं खाली येत होतं आणि त्याचा गारवा इतका भारी वाटत होता ना उन्हामधून आल्यानंतर. आणि त्यांनी गार्डनच्या दोन्ही साईडला असा त्यांनी बनवलेलं होतं, त्याच्यामुळे गार्डनमध्ये असं ऊन एवढं वाटत नव्हतं. आणि त्याच्याजवळ गेल्यानंतर हंड्रेड पर्सेंट मला असं फील होत होतं की मी कूलरच्या समोर येऊन बसलेली आणि खूप छान असा गारवा तिथं वाटत होता. त्याचबरोबर इथं मला आपले करंजी दिसली बघा, एवढंच की त्यांनी वेगळ्या पद्धतीने बनवलेले, आतमधलं आतमध्ये जे स्टफ केलेलं आहे त्यांनी त्यांनी ते वेगळं, म्हणजे मी घेतलेली नाही आहे, मला माहिती आहे, कारण ते थोडं नॉनव्हेज वगैरे असू शकते म्हणून मी घेतले नाही. पण बाहेरून तर पर पूर्ण अशी आपली जी करंजी आहे ती तिथं होती. त्याचबरोबर वेगवेगळे प्रकारचे डेकोरेशन सामान, त्याच्याचबरोबर कपडे आणि खूप सारे इथं असं त्यांनी स्टॉल लावलेले होते. आणि इथे बघा, ही ज्या टोपल्या तुम्हाला दिसतात ह्या नारळापासून त्यांनी बनवलेल्या आहे. एक डेकोरेशन हँग, जे आपले हँगर असतात तर आपण फुलं वगैरे झाडं लावून हँग करतो त्या टाईपमध्ये त्यांनी बनवलेलं आहे. त्याची किंमत चौदा युरो आहे एका टोपल्याची किंमत, म्हणजेच बाराशे तेराशेचं ते एक टोपला आहे. आणि खूप साऱ्या अशा त्यांनी हँडमेड वस्तू बनवल्या होत्या, स्वतःच्या हातांनी त्यांनी अशा वस्तू बनवल्या होत्या. तर त्यांचा एक स्टॉल इथं होता आणि खूप किमती थोड्या महाग होत्या, कारण की त्यांना पण तिथं थो थोडे पैसे भरावं लागतं स्टॉल लावण्याच्या आधी. दोन दिवसाचा हा स्टॉल आहे त्यांचा, त्याच्या आधी त्यांना पैसे भरावं लागतात, म्हणून त्या हिशोबाने ते तिथं प्राईस ठेवतात. तर त्याच्याचबरोबर वेगळ्या वेगवेगळ्या प्रकारची अशी मस्त इयरिंग्सचं शॉप होते तिथं. आणि हे जे आहे ते ना असं छान त्याचा असा स्पे स्मेल येत होता त्याचा. जर आपण घरामध्ये ठेवलं त्याचा छान असा सुगंध येतो, टॉयलेट वगैरेमध्ये ठेवलं किंवा कारमध्ये ठेवलं तर असा छान सुगंध त्याचा दरवळत राहतो. मी पण दोन आणलेले आहे आणि खरंच सांगते खूप छान असा त्याचा सुगंध घरामध्ये येत आहे. ती सांगत आहे एक वर्ष त्याचा टिकतो, माहिती नाही आता किती वेळ राहील म्हणून. तर मग आम्ही सर्व फिरून झाल्यानंतर अदितीला थोडं फ्रेंच फ्राईज खायची होती, तर तिला मी फ्रेंच फ्राईज घेऊन दिली. आणि इथं हे दिसत आहे तुम्हाला थोडी वाफ येत आहे, तर हे आहे मशरूम. ते एक त्यांचा घ होममेड मसाला असतो मशरूमचा आणि अख्खे म मशरूम ते कंटिन्यू कुक करत असतात. आणि त्याच्याबरोबर ते आपल्याला जो गार्लिकचा सॉस असतो, आपला लसूणाचा सॉस बनवलेला असतो, तो सॉस ते आपल्याला तिथं टाकून देतात त्याच्यावरती. आणि वेगळ्या प्रकारची टेस्ट असते, मला खूप आवडते. मी जेव्हा ख्रिसमसच्या टाईमला मार्केटमध्ये जाते तेव्हा आवर्जून एक वेळ खाते, नेहमी मिळत नाही. काही फेस्ट वगैरे असलं म्हणजे काही festival असलं तरच ते मिळते आपल्याला. आणि हे प्युअर व्हेजिटेरियन आहे, यात एग वगैरे काहीच असं वापरलेलं नसतं त्या लोकांनी. मी जे पण काही घेते ते आधी विचारून त्यांना घेते, कारण की यांचे बरेच असे सॉसेस असतात त्यामध्ये ते एग टाकत असतात. तर मी विचारून घेतलेलं आहे. आणि छान असं मस्त गरम गरम होता. आणि मग मी इकडेच अदितीचे बाबा आणि आम्ही मस्त एका इथं एक मस्त वाहती नदी होती छोटीशी, तर तिथं खूप सारे लोक आज गरमी असल्यामुळे काठावरती असे बसून छान रिलॅक्स होत होते. तर आम्ही पण मुलींना घेऊन आलो. मुलींनी थोडंफार खाल्लं आणि तिथं खेळायला त्यांना छोटंसं होतं, तर तिथं काही खेळले, काही न आपल्या या नदीच्या काठी खेळल्या आणि छान असा झुडझुड आवाज येत होता कानामध्ये आणि आम्ही मस्त रिलॅक्स होऊन तिथं बसलो थोड्या वेळ. तिथं छान पंधरा वीस मिनिट चांगलं अर्धा एक तास आम्ही बसलो निवांत आणि मग परत थोडे एक दोन शॉप फिरायचे बाकी होते ते बघून घेतले. आणि इथंच एक छोटंसं गार्डन आहे छान, तर तिथं आम्ही गेलेलो आहोत. मस्त आता ग्रीन झालेलं आहे सर्व. उन्हाळ्यामध्ये ना इकडे छान अशी हिरवळ पसरलेली असते. खूप मोठं गुलाबाचं झाड होतं, बाकी कड्या होत्या आणि एकच फुल छान असं मस्त फुललेलं तिथं आम्हाला दिसलं. गार्डनमधून फिरत फिरत आम्ही आमच्या पार्किंगमध्ये पोहोचलो आणि रस्त्यानेच येता येता आम्हाला दिसले की इथं स्ट्रॉबेरीचं जे शेत आहे त्यांनी ओपन केलेलं आहे. म्हणजे इथं आपण जाऊन स्वतः आपले जे स्ट्रॉबेरी आहे ते शेतातून तोडून इथं ते माप करून देतात आपल्याला आणि कमी किमतीत आपल्याला ते स्ट्रॉबेरी देतात इथं, कारण आपण स्वतः जाऊन शेतातून तोडून आणतो म्हणून आपल्याला कमी किमतीमध्ये ते देतात. आज काय झालं ना, आज थोडी घाई गडबड असल्यामुळे रस्त्याने मला समजलं, नाहीतर हे जून किंवा जुलैमध्ये चालू करतात. यावर्षी लवकर चालू केलं, ते सांगत होते की थोडं स्ट्रॉबेरी लवकर आल्या म्हणून त्यांनी लवकर चालू केलं. आम्ही दरवर्षी इथं येतो. तर निवांत तुमच्यासाठी मी हा एक व्हिडिओ बनेल स्ट्रॉबेरीच्या शेताचा. आज थोडी घाई गडबड असल्यामुळे मी पूर्ण डिटेल व्हिडिओ बनवू शकले नाही, कारण खूप लेट झालं होतं, संध्याकाळ झालेली होती. तर अशाच आम्ही मग घाई गडबडमध्ये थोडे ते सांगितलं होतं की पटकन तुम्ही जाऊन तोडा, कारण आता फक्त पंधरा मिनिट बाकी आहे. तर मग मी जाऊन फक्त पटपट तोडून घेतल्या. एक दिवस छान आपण एक मस्त एक ट्रिप करूया स्ट्रॉबेरीच्या शेताची. तर इथं आपल्याला ते बास्केट वगैरे देतात, तर ते आम्ही घेतले आणि पटापटा तिथं जाऊन स्ट्रॉबेरी केल्या घेतल्या. आणि ज्यांना तोडायचं नसतात ते स्वतः इथं येऊन डायरेक्ट घेऊन जाऊ शकतात, ते थोड्या कॉस्टली मिळतात. तर इथं आपण पन्नास सेंटला आम्हाला स्ट्रॉबेरीचं हे बास्केट मिळालेले आहे. तर आशा करते आजचा जो मातृत्व दिवस स्पेशल व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असणार आणि असेच आपल्या व्हिडिओला सपोर्ट करत राहा आणि छान छान कमेंट करत राहा, व्हिडिओला लाईक करत राहा, जेणेकरून मला आणखी प्रोत्साहन मिळते नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी. तर चला मग परत भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.
चालली. अम्मा, मी कवडावरून चालली.
हा.
सगळं सगळं हे हे वाईट वाईटच आहे माझ्या पाया.